नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. आजचं जर मार्केट आपण इथे आज बघितलं तर एकदम जबरदस्त मित्रांनो आज डंप झालेला आहे. काल बघितलं मार्केट एकदम असं एक बुलिश मुवमेंट दाखवण्याचा प्रयत्न केला, पण पूर्ण या ठिकाणी बुलिश साईडवेज मार्केट होतं. त्याच्यानंतर banknifty बघताय तुम्ही, शेवटी शेवटी मित्रांनो या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये एक अपसाईड मुवमेंट आली आणि त्याच्यानंतर आज बघताय तुम्ही की कशा पद्धतीने एकदम जबरदस्त मॅनिप्युलेशन इथे झालं आणि बघताय पूर्ण साईडवेज मार्केट राहून इथे जवळपास बघताय तुम्ही बरोबर 2:30 वाजता इथे मुवमेंटला सुरुवात झाली आणि ते ज्यांनी ज्यांनी इथे कॉलमध्ये पोझिशन ठेवून जे ओव्हरनाईट ठेवले असेल त्यांचा आज मार्केटने पूर्ण पूर्ण कॅपिटल काय केलेलं आहे इथे झिरो केलेलं आहे. तर इथे आपण आज हे मार्केट बघितलं की निगेटिव्ह सेगमेंट आहे, तर त्यामुळे आज आपण काय केलं, ओपन इक्वल टू हाय ही जी स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामध्ये इथे जे आहे आपण एक stock बघितला जो की डिक्सॉन हा stock होता आणि फर्स्ट कॅन्डलचा मित्रांनो जसा डाऊनसाईडला ब्रेकआउट झाला 3 मिनिटावरती आपण इथे काय केलं ह्याच्यामध्ये एंट्री केली डिक्सॉन जो stock आहे त्याच्यामध्ये आणि एक छानपैकी आपलं 1:1 हे टार्गेट इथे बुक केलेलं आहे. तर आता या ठिकाणी आपण बघूया, हे जे तुम्हाला दिसतंय हे 412 हे आपलं इन्व्हेस्टमेंटचा एक stock आहे ITC, त्याचं हे प्रॉफिट आहे. तर इथे हे बघितलं तर इथे तुम्हाला समजेल की डिक्सॉन हे जे आहे ह्याच्यामध्ये आपण काय केलं intraday ट्रेड केला होता आणि ह्याच्यामध्ये बघताय तुम्ही बाय कितीला केला आपण आणि सेल इथे कितीला केलेला आहे. जवळपास आपण ह्याच्यामध्ये मित्रांनो 90 पॉईंटची जी मुवमेंट आहे इथे पकडलेली आहे. जवळपास आपण बाय हे जे बाय म्हणजे आपण सेल केलेलं होतं, म्हणजे हे बाय म्हणजे इथे आपण सेल केलेलं आहे, सेल म्हणजे हे इथे आपण बाय केलेलं होतं, म्हणजे सेल पोझिशनमध्ये आपण या ठिकाणी एंट्री केलेली होती. आणि बघताय तुम्ही ह्याच्यामध्ये जवळपास जे आहे आपलं 85% प्रॉफिट सुरू होतं, पण या ठिकाणी मित्रांनो मार्केटमध्ये इथे आपलं टार्गेटपेक्षा जास्त इथे दिसत असल्यामुळे मी काय केलं इथे जे आहे आपलं जे टार्गेट लावलं होतं या ठिकाणी ट्रिगर प्राईस लावून सोडली आणि इथे बघता तुम्ही आपले जे आहे या ठिकाणी जो स्टॉपलॉस हिट झाला आणि एक छानपैकी प्रॉफिट इथे आपल्याला भेटलेला आहे. फक्त या ठिकाणी काय करायचं intraday मध्ये हे जे तुम्हाला दिसते पर्सेंटेज ह्याच्यावरती भर द्यायचा. काल जे आपण ट्रेड केला होता त्याच्यामध्ये आपल्याला 0.81% प्रॉफिट होता आणि आज बघताय तुम्ही 0.71 या ठिकाणी प्रॉफिट आहे. फक्त ह्याच्यावरती जर फोकस केला तर या ठिकाणी जे आहे आपण ओव्हरऑल ग्रीनमध्येच या ठिकाणी राहूया. आता मी ओव्हरऑल जर विचार केला मागच्या महिन्यामध्ये तर intraday मध्ये माझं 2 वेळेस स्टॉपलॉस गेला आणि बाकी वेळेस या ठिकाणी छानपैकी प्रॉफिट झाला. असे नाही की मोठे मोठे प्रॉफिट, असे छोटे छोटेच प्रॉफिट घेत गेले, पण एक छानपैकी प्रॉफिट या ठिकाणी झालेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही intraday मध्ये एकदम व्यवस्थितपणे no premium decay no tension, तर तुम्ही या ठिकाणी काय करू शकता इथे जे आहे एक छानपैकी मार्केटमध्ये एक ट्रेड करू शकता आणि तुमचं जे छोटं कॅपिटल आहे ते या ठिकाणी ग्रो या ठिकाणी करू शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो optiontrading करण्यापेक्षा stock intraday मध्ये या ठिकाणी छान प्रॉफिट होतो तर तो या ठिकाणी करा, कारण तुमच्याकडे जर कॅपिटल असेल 50,000 20 30 40 50 किती पण त्याच्यावरती छोटी छोटी क्वांटिटी घ्या. अशा पद्धतीने पर्सेंटेज वाईज या ठिकाणी तुम्ही प्रॉफिट घेत जा. तुम्ही या ठिकाणी तुमचा जो रिझल्ट आहे मंथ एंडिंगला हा प्रॉफिटमध्येच राहणार आहे. तर चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.